ज्याच त्याच ताट येगळ, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याच त्याच ताट येगळ, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर
बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका.
स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. सुतार कुंभार लोहार वडार अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला,
अजून बिहाई पिचलेला.
दोरीवरती चालती पावलं, डोंबारी अजून खचलेला,
डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला.
इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. इचवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. ज्याच त्याच ताट येगळ, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. पोटासाठी खेळ अघोरी, मदारी अजून बी खेळतू या, मदारी अजून बी खेळतू या. पहाटच्या पारी आकांत हेळव्याचा पीळ पोटाला पडतू या, पीळ पोटाला पडतू या. कला दावनी भीक मागतो, कला दावनी भीक मागतो, त्याला अजून पिसू नका. ज्याच त्याच ताट येगळ, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा,
गरीबाच्या झोपडीत घुसू नका.
ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती र,
हाल अपेष्टा सांगू किती.
ऊस तोडीला जातो वंजारी, हाल अपेष्टा सांगू किती,
हाल अपेष्टा सांगू किती, हाल अपेष्टा सांगू किती.
दारात उभा डवरी गोसावी, झोळीला ठिकाण लावू किती,
झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती.
साऱ्यांचं दैन्य एक सारखं, म्हणजे सगळे गरीब एकसारखेच असतात असं नाही आहे. आपण जाती असणाऱ्या देशात राहतो. एका जातीचा गरीब आणि दुसऱ्या जातीचा गरीब एकसारखा नाही आहे. म्हणजे डवरी गोसावी आणि एखादा मराठा समाजातला गरीब हा एकच दुःख सहन करतोय असं नाही आहे बांधवांनो. म्हणून साऱ्यांचं दुःख, साऱ्यांचं दैन्य एक सारखं, असला भरम पोसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत मराठा आमचा थोरला बंधू, इतिहासाची याद करा र, इतिहासाची याद करा.
घुसू नका.
छत्र छाया शाहू राजागत बहुजनावरती धरा र, बहुजनावरती धरा. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. ज्याच त्याच ताट येगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. हे स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरीबाच्या झोपडीत घुसू नका.